अमृता आणि समीरचा संसार म्हणजे जणू एखादी सुंदर कविता होती. समीर एका मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पदावर कार्यरत होता, तर अमृताने घरची सर्व जबाबदारी आनंदाने स्वीकारली होती. त्यांच्या लग्नाला जेमतेम दीड वर्ष झाले होते. शहरात स्वतःच्या आलिशान फ्लॅटमध्ये राहणारे हे जोडपे एकमेकांच्या प्रेमात पूर्णपणे बुडालेले होते. पण नियतीला त्यांचे हे सुख मान्य नव्हते. एका पावसाळ्याच्या रात्री ऑफिसमधून घरी परतताना समीरच्या कारचा भीषण अपघात झाला. त्या अपघाताने समीरचे आयुष्यच बदलून टाकले नाही, तर अमृताच्या स्वप्नांचाही चुराडा केला. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले की समीरच्या कण्याला झालेली दुखापत कायमस्वरूपी आहे आणि त्याच्या कमरेखालचा भाग आता कधीच हालचाल करू शकणार नाही. जो नवरा कालपर्यंत अमृताला आपल्या बाहूंमध्ये उचलून धरत असे, तो आज एका बेडवर निपचित पडला होता. समीरच्या शरीरासोबतच त्याच्या मनावरही या अपघाताचा खोल परिणाम झाला होता. तो दिवसभर फक्त औषधांच्या अंमलाखाली शांत पडून राहायचा. सुरुवातीचे काही महिने अमृताने स्वतःला पूर्णपणे समीरच्या सेवेत झोकून दिले. त्याचे जेवण, त्याची औषधे आणि त्याची स्वच्छता यांत तिने कोणतीही कसर सोडली नाही. पण हळूहळू तिला एकटेपणा जाणवू लागला. तरुण वयात पदरी आलेले हे जिवंत वैधव्य तिला आता खायला उठले होते. घरात समीरचा धाकटा भाऊ साहिल देखील त्यांच्यासोबत राहत होता. साहिल दिसायला देखणा आणि नुकताच कॉलेज संपवून नोकरीच्या शोधात असलेला तरुण होता. समीरची संपत्ती आणि गावाकडची शेती यामुळे पैशाची अडचण नव्हती, पण अमृताच्या मनातील प्रेमाची भूक मात्र वाढतच होती. एके दिवशी पहाटे अमृता स्वयंपाकघरात चहा बनवत होती. समीर गाढ झोपेत होता. इतक्यात साहिल जिममधून व्यायाम करून परतला. त्याच्या अंगावर घामाचे थेंब चमकत होते आणि व्यायामामुळे त्याचे स्नायू अधिकच पिळदार दिसत होते. साहिलला त्या अवस्थेत पाहून अमृताच्या मनात अचानक एक सुप्त इच्छा जागृत झाली. तिची नजर नकळत त्याच्या शरीरावरून फिरू लागली. साहिलने हे ताडले आणि तो मुद्दाम अमृताच्या अगदी जवळ जाऊन उभा राहिला. त्याच्या शरीराचा उष्ण स्पर्श आणि त्याचा गंध अमृताला मोहित करू लागला. साहिलने हळूच गॅसचा नॉब फिरवून तो बंद केला आणि अमृताच्या डोळ्यांत थेट पाहत म्हणाला, वहिनी, चहा जर जास्त उकळला तर तो कडू होतो. त्याला जर मध्यम आचेवर हळूवार उकळू दिलं तरच त्याची चव मधुर लागते. साहिलच्या त्या शब्दांत लपलेला दुहेरी अर्थ अमृताला समजला. तिच्या अंगावर शहार आला. साहिल तिथून हसत निघून गेला, पण अमृताच्या मनात त्याने एक विचारांचे वादळ निर्माण केले होते. तिला आता समीरची सेवा करणे म्हणजे एक न संपणारे ओझे वाटू लागले होते. त्या दिवसापासून अमृताने स्वतःला सावरण्याऐवजी साहिलच्या अधिक जवळ जाण्याचे मार्ग शोधले. ती मुद्दाम साहिलच्या खोलीत जाऊन त्याचे कपडे आवरणे किंवा त्याला काहीतरी विचारणे या बहाण्याने जाऊ लागली. साहिल देखील तिला मुद्दाम प्रतिसाद देत होता. तो कधी तिच्या सौंदर्याची स्तुती करायचा, तर कधी समीरदादाच्या अवस्थेबद्दल सहानुभूती दाखवायचा. अमृताला वाटले की साहिलला तिची काळजी आहे, पण प्रत्यक्षात साहिल एका मोठ्या षडयंत्राची पायाभरणी करत होता. अमृताच्या वासनेचा वापर करून त्याला स्वतःचे हित साधायचे होते. एक रात्री जेव्हा पूर्ण घर शांत होते, अमृता साहिलच्या खोलीत शिरली. साहिल एक मासिक वाचत बेडवर बसला होता. अमृताने कसलाही विचार न करता साहिलचा हात आपल्या हातात घेतला आणि ती रडू लागली. तिने सांगितले की, साहिल, मी समीरसोबत या भिंतींच्या आड गुदमरून मरत आहे. मला तुझे प्रेम हवे आहे. मला पुन्हा एकदा आनंदाने जगायचे आहे. साहिलने तिला सावरले आणि खूप जवळ घेतले.
त्याच्या स्पर्शाने अमृता पूर्णपणे भारावून गेली होती. तिला वाटले की तिला तिचा स्वर्ग मिळाला आहे. पण साहिलने तिला जवळ घेताच पुन्हा बाजूला सारले. तो गंभीर चेहरा करून म्हणाला, वहिनी, तू जे काही म्हणत आहेस ते मला मान्य आहे, पण आपण हे नाते समाजासमोर कसे आणणार? समीर दादा अजूनही आपल्या आयुष्यात आहे. जोपर्यंत तो या घरात आणि या जगात आहे तोपर्यंत मी ही मर्यादा ओलांडू शकणार नाही. माझी काही तत्वे आहेत. मी माझ्या भावाच्या हयातीत त्याच्या पत्नीसोबत संसारात कसा पडू शकतो? साहिलच्या या बोलण्याने अमृताच्या मनात एक घातक विचार रुजला. तिने साहिलच्या वाक्याचा असा अर्थ काढला की जर समीर नसेल तर साहिल तिचा होईल. साहिलने अमृताला थेट हत्या करायला सांगितले नाही, पण त्याने तिची मानसिक स्थिती अशी केली की तिला आता समीर हा तिच्या सुखाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा वाटू लागला. अमृताच्या डोळ्यांसमोर फक्त साहिलचे ते पिळदार शरीर आणि त्याने दिलेली आश्वासने फिरत होती. तिने ठरवले की जर समीरचा काटा कायमचा काढला तर तिला साहिलचे प्रेम आणि समीरची अफाट संपत्ती दोन्ही गोष्टी एकाच वेळी मिळतील. साहिलने तिला जाळ्यात ओढले होते आणि अमृता स्वतःहून त्या जाळ्यात अडकत चालली होती. त्याच काळरात्री अमृताने आपला विवेक पूर्णपणे गमावला. मध्यरात्रीच्या सुमारास जेव्हा समीर औषधांच्या नशेत गाढ झोपला होता, अमृता त्याच्या उशाशी गेली. क्षणभर तिचे हात थरथरले, पण तिने साहिलचा विचार केला आणि आपल्या पतीच्या चेहऱ्यावर उशी ठेवून जोरात दाबून धरली. समीरने हातपाय हलवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या शरीरात ताकद नव्हती. काही मिनिटांतच समीरचा श्वास थांबला. अमृताने समीरची हत्या केली होती. दुसऱ्या दिवशी तिने बनाव रचला की समीरचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. समीरच्या निधनानंतर अमृताने खोटा शोक केला. नातेवाईक आणि समाजाच्या नजरेत ती एक दुर्दैवी विधवा होती, पण तिच्या मनात साहिलसोबतच्या नव्या आयुष्याची स्वप्ने फुलत होती. समीरच्या तेराव्या विधीनंतर अमृताने स्वतःला सुगंधी तेलाने न्हाऊ घातले, पारदर्शक शिफॉन साडी नेसली आणि रात्रीची वेळ साधून ती साहिलच्या खोलीत शिरली. तिला वाटले की आता साहिल तिला मिठीत घेईल आणि तिच्या धाडसाचे कौतुक करेल, पण खोलीत गेल्यावर जे दृश्य तिने पाहिले त्याने तिचे हृदय थांबल्यासारखे झाले. साहिलच्या बेडवर एक दुसरीच मुलगी बसलेली होती आणि साहिल तिच्याशी गप्पा मारत हसत होता. अमृताने संतापाने ओरडत विचारले, साहिल, ही मुलगी कोण आहे आणि माझ्या जागेवर ही काय करत आहे? साहिलने शांतपणे मान वर केली आणि निर्लज्जपणे हसून म्हणाला, वहिनी, ही माझी होणारी पत्नी आणि माझी गर्लफ्रेंड आहे. पण तू अशा रात्री अशा कपड्यांत माझ्या खोलीत काय करत आहेस? काही लाज उरली आहे की नाही? अमृताला धक्का बसला. तिने रडत रडत त्याला आठवण करून दिली की तिने त्याच्यासाठी स्वतःच्या कुंकवाचा बळी दिला आहे. अमृताचे रडणे ऐकून साहिलने आपला खरा चेहरा समोर आणला. तो ओरडून म्हणाला, तू काय मूर्खासारखं बोलतेस? मी तुला कधी सांगितलं होतं की तू दादाला मार? तू तर वासनेच्या नादात आपल्या पतीला मारलंस. तू एक खुनी आहेस. अमृताला आता जाणीव झाली की साहिलने तिला वापरले होते. साहिलने पुढे सांगितले की ज्या रात्री तिने समीरची हत्या केली तेव्हा त्याच्या गर्लफ्रेंडने खिडकीतून त्या संपूर्ण कृत्याचा व्हिडिओ बनवला होता. मला फक्त ही संपत्ती हवी होती, जिचा वारस आता मीच आहे. तू तुरुंगात जाशील आणि मी या मालमत्तेवर मजा करेन, असे म्हणत साहिलने पोलिसांना फोन लावला.
काही वेळातच पोलीस आले. साहिलने तो व्हिडिओ पुराव्यासाठी पोलिसांना दिला. अमृताला बेड्या ठोकल्या गेल्या. ज्या साहिलसाठी तिने आपले सर्वस्व पणाला लावले, त्यानेच तिला नरकाचे दार दाखवले होते. अमृताला आता समीरची आठवण येत होती, पण आता खूप उशीर झाला होता. तिला तिच्या कृत्याची शिक्षा मिळाली आणि तिला जन्मठेपेसाठी तुरुंगात पाठवण्यात आले. दुसरीकडे साहिल आणि त्याची प्रेयसी समीरच्या पैशांवर पार्ट्या करू लागले, महागड्या गाड्यांत फिरू लागले. त्यांना वाटले की आता त्यांना कोणीच रोखणारे नाही. पण म्हणतात ना, कर्माचा हिशोब याच जन्मात द्यावा लागतो. एक रात्री साहिल आणि त्याची गर्लफ्रेंड खूप दारू पिऊन हायवेवरून गाडी चालवत होते. वेगाच्या नशेत साहिलचे गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि त्यांची कार एका मोठ्या ट्रकवर जाऊन धडकली. तो अपघात इतका भीषण होता की कारचा चुराडा झाला आणि साहिल व त्याच्या गर्लफ्रेंडचा जागीच मृत्यू झाला. ज्या संपत्तीसाठी त्यांनी रक्ताचे नाते तोडले आणि गुन्हेगारीचा आधार घेतला, ती संपत्ती उपभोगायला ते दोघेही उरले नाहीत. अमृता तुरुंगात सडत होती आणि साहिलचा लोभ स्मशानात जळून खाक झाला. या कथेने हेच शिकवले की चुकीच्या मार्गाने मिळवलेले सुख कधीच टिकत नाही.